Amravati शहरातील तक्षशिला महाविद्यालय यांच्या विद्यमाने गणपती विसर्जनानंतरचा अमरावती छत्री तलाव परिसरात स्वच्छता अभियान उपक्रम राबविण्यात आले. यासाठी तक्षशिला महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर माधुरी फुले यांनी मार्गदर्शन केले आणि पत्रकारिता व जनसंवाद विभागातील उज्ज्वला सुटे, प्राध्यापक स्वप्नील सवाळे, प्राध्यापक राजरत्न मोटघरे यांच्यासोबत विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. गणपती उत्सवादरम्यान विसर्जन समारंभामध्ये जो छत्री तलाव परिसरामध्ये कचरा जमा होतो, त्यामुळे परिसर अस्वच्छता पसरते, त्यामुळे पाण्याचे प्रदूषण होण्याची सुद्धा शक्यता असते. आजूबाजू प्लास्टिकचे कागद पडलेले असतात, त्यामुळे हा कचरा स्वच्छ करण्याचे काम अमरावती महानगरपालिका तर करते, पण विद्यार्थ्यांना सुद्धा पर्यावरणाचे महत्त्व कळावे तसेच त्यांना शिक्षणासोबतच निसर्ग रक्षणाचे धडे मिळावे यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला आहे.
दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत तक्षशिला महाविद्यालय येथील बी जे एम सी विभागाअंतर्गत अ, छत्री तलाव येथे आपण स्वच्छता मोहीम राबवण्यात अ, आली. या अंतर्गत अ, काही दिवसामध्ये अ, जे गणेश उत्सव आणि येणाऱ्या काळात दुर्गा देवी उत्सव आहे, या काळात अ, गणेश भक्त असो की दुर्गादेवी भक्त यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात निर्माल्य जमा होतात. हा कचरा आणि याची अवेअरनेस करण्यासाठी आज आम्ही या शैक्षणिक सहल घेऊन इथं आलो आहे.
श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्ट द्वारा संचालित तक्षशिला महाविद्यालयातून पत्रकारिता आणि जनसंवाद विभागतर्फे आज आम्ही अ, इथे गणपतीमध्ये झालेला जे विविध प्रकारचे कचरा वगैरे असते ते साफ करण्यासाठी आज आम्ही इथं आलो होतो आणि आज आम्ही इथं स्वच्छता मोहीम राबवण्यात राबवली.